राष्ट्रीय अंतराळ दिवस उत्साहात साजरा. बुलढाणा शासकीय अध्यापक महाविद्यालय बी एड बुलढाणा येथील भावी शिक्षकांनी छात्र सेवा काळाअंतर्गत एडेड विद्यालय बुलढाणा येथे राष्ट्रीय अंतराळ दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता विद्यालयाच्या सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर एन बी चव्हाण यांच्या प्रेरणेने व ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर एच पी खोब्रागडे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून एडेड विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय जोशी सर उपस्थित होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून शासकीय अध्यापक महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर एन बी चव्हाण, शाळेचे मुख्याध्यापक श्री कुंभोहने सर, आदरणीय निकाळजे मॅडम तसेच एम एड छात्रसेवाकालीन प्रभारी व एडेड विद्यालय गटाच्या प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक भावना काळे, प्राध्यापक प्रेरणा श्रीनाथ, प्राध्यापक सुनील खडसे आणि शाळेतील सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपाली सावलकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रशांत भास्कर यांनी केले. विविध उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी इतर छात्र अध्यापकांनी परिश्रम घेतले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाबद्दल उत्सुकता निर्माण होऊन अंतराळ क्षेत्रातील कार्याचा परिचय मिळाला. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी सोहेल शेख, बुलढाणा.
त्या शोध मोहिमेच्या अनुषंगाने भारताचं योगदान जर आपण पाहिलं तर तुमच्या या कक्षेमध्येच आपले संपूर्ण भारतीय खगोलशास्त्रज्ञ असतील किंवा अंतराळवीर असतील, त्यांची माहिती या ठिकाणी लावलेली आहे आणि त्या माहितीच्या अनुषंगाने तुम्हाला प्रेरणा, प्रोत्साहन नेहमीच मिळत असतं. पण त्याही बरोबर तुम्हाला या छोट्या छोट्या कार्यक्रमांच्या अनुषंगाने प्रेरणा, प्रोत्साहन मिळावं म्हणून तेवीस ऑगस्ट हा अंतराळ दिन राष्ट्रीय स्तरावरती पाळला जावा आणि त्या अनुषंगाने शाळा महाविद्यालयांमध्ये काही कार्यक्रम घेतले जावे, हा उद्देश आपल्या राष्ट्राचा आहे. त्या उद्देशाचा एक भाग म्हणून आजचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. छात्र प्रशिक्षणार्थ्यांनी अत्यंत सुंदर पद्धतीने माहितीचं संकलन करून तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे.